आई, आज काय स्पेशल?
तिळाचे लाडू.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आज करणार आहोत आपण तिळाचे लाडू. त्यासाठी चुलीवर ठेवली एक कढई. कढईमध्ये टाकले तीळ, ते चांगले खरपूस भाजून घेतले. मंद गॅसवर भाजायचे, मी चुलीवर भाजते. भाजून झाले तीळ. आता परत कढई ठेवली आणि त्याच्यात घातले शेंगदाणे. शेंगदाणे अर्धा किलोला थोडेसे कमी घातले. आता ते पण चांगले भाजून घेतले आणि टाकलं थोडंसं खोबरं, थोडंसं अर्धी वाटी टाकले. ते पण चांगलं गोल्डन याच्यावर भाजून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा आपण आता काढून घेऊया. शेंगदाण्याचा कूट केला मी, मिक्सरवरच केला आहे. आणि परत कढईत तूप टाकलं, 1 चमचा तूप टाकलं आहे. त्याच्यामध्ये गूळ घालूया. 1 किलो गूळ घेतला आहे, तो आता चांगला वितळवूया आपण. त्याच्यामध्ये किंचितसं पाणी टाकलं आहे, एकदम किंचितसं टाकलं आहे. आता चांगलं वितळवून घेऊया आपण. गुळाला चांगलं वितळवलं आहे, सणसणीत जर अजून हे होते. त्याच्यामध्ये टाकले तीळ, चांगले हलवून घेऊया. त्याच्यामध्ये टाकलं शेंगदाण्याचा कूट आणि सुकं खोबरं. खोबरं जर असं हाताने बारीक करून घ्यायचं आहे, मिक्सरवर लावायची गरज नाही आहे त्याला. आणि हे सर्व मिश्रण हलवून घेतले. चांगलं हलवून घेतलं की ताटाला तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ते मिश्रण काढून घेऊया. मिश्रण काढून घेतलं आहे त्याच्यामध्ये. आता ताटाला परत तूप लावलं आणि आता लाडू वळून घेतले. श्री स्वामी समर्थ.